हा जो पदार्थ आहे तो अगदी लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचा आहे. चला तर पटकन सबस्क्राईब करा. एका परातीमध्ये मी एक चाळण ठेवली आणि त्यामध्ये 2 वाट्या ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी बाजरीचं पीठ, परत अर्धी वाटी बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून चाळून घेतलं. आता या पिठामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून टाकला, त्याचबरोबर कोथिंबीर बारीक चिरलेली, कोथिंबीर जरा जास्तच टाका, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, थोडा ओवा चोळून टाकायचा, 1 चमचा जिरे आणि मीठ. इथे मी 1.5 चमचा मीठ टाकलं आहे. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण टाकून बारीक करून घेतलं आणि या पिठामध्ये टाकलं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करून घेतल्यावर थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. जास्तही पातळ नाही किंवा घट्ट नाही, मिडियमच ठेवायचे पीठ. तर इथे मी पीठ मळून घेतले. नंतर एक सुती कापड घ्यायचं, तुम्ही रुमालही घेऊ शकता, छोट्या साईजचं घ्या. हा रुमाल मोठा असल्याने मी त्याची घडी घालून घेतली आहे. पोळपाटच्या आकाराच्या साईजचं घ्या कापड शक्यतो. नंतर स्वच्छ पाण्यामध्ये बुडवून पिळून पोळपाटवर ठेवायचं. वरून थोडंसं पाणी शिंपडून एक गोळा घेऊन थापून घ्यायचं. नंतर बोटाने होल करून घ्यायचं. आता तवा गरम झाला की त्याच्यावर थोडं तेल सोडायचं आणि हे थालपीठ त्यावर टाकून घ्यायचं. त्या होलवर थोडं तेल सोडायचं, नंतर कडेनेही सोडायचं आणि खालच्या साईडने चांगला खरपूस भाजला की मग पलटायचा. आणि थालपीठ आपल्याला फुल गॅस करूनच भाजायचं आहे, म्हणजे शक्यतो चांगलं खरपूस भाजतात. तर हे थालपीठ आरोग्यासाठी खूप पौष्टिक आहेत. 15 दिवसातून एकदा तरी केलेच पाहिजेत. तर याला तुमच्याकडे काय म्हणतात ते मला सांगा. माझ्या माहेरी तर याला धपाटे बोलतात आणि सासरी थालपीठ बोलतात. तर चला तर मग कमेंट करून सांगा. बाय.